आपण स्पर्धा परीक्षेचे विद्यार्थी आहोत. पूर्ण इतिहास आपल्याला माहीत आहे. छत्रपती शिवरायांपासून, छत्रपती संभाजीराजांपासून ह्या इंग्रजांबरोबर छत्रपती शिवरायांनीही लढाई केल्या, पोर्तुगीजांबरोबरही काही केल्या, कारण ईस्ट इंडिया कंपनीची स्थापनाची सोळाशे साली ब्रिटिशांनी केली होती आपल्या भारतामध्ये. म्हणजे छत्रपती शिवरायांच्या कालखंडापासून, छत्रपती संभाजीराजांच्या कालखंडापासून, त्यानंतर पेशवाई आणि या मराठेशाहीचा अंत हा पेशवाईच्या कालखंडामध्ये आपल्या अहमदनगरमधल्या जामखेड तालुक्यातल्या खर्डा या ठिकाणी आपल्या मराठेशाहीचा अंत झाला. आणि तेव्हापासून तेव्हापासून आपल्या देशामध्ये इंग्रजांची सत्ता जास्त फोफावत गेली. आणि त्यानंतर आपण इयत्ता दहावी बारावी पर्यंत किंवा आता स्पर्धा परीक्षेमध्ये पाहत आहोत तर किती क्रांतिकारकांनी आपल्या म्हणजे बलिदान केलं स्वदेशी विदेशी मालाच्या या त्या संदर्भामध्ये. आणि आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर, भारत स्वतंत्र झाल्यानंतर आपल्याला आपल्या शेजारच्या काही बांडगुळ प्रवृत्तीच्या देशांपासून आपल्या सीमांना, देशाच्या सीमांना धोका होता, आपल्यावर परकीय आक्रमण होत होतं. त्यामध्येच पहा, या वर्षीच आपण सव्वीस जुलैला अतिशय महाभयंकर असं झालेलं जे कारगिलचं युद्ध होतं त्याचा आपण रौप्य महोत्सव साजरा केला पहा सव्वीस जुलै दोन हजार चोवीस. तर त्याही ठिकाणी त्याही ठिकाणी पाकिस्तान बरोबर लढत असताना आपल्या बऱ्याच जवानांना हुतात्मे पत्करावं लागलं होतं. मग हेच जबाबदारी भविष्यातली, you are the nations of pillars, तुम्ही सगळे पुढे जे बसलेले आहात, you are the nations of pillar, बरोबर आहे. या भारताचे तुम्ही पिलर्स आहात, खांब आहात आणि या तुमच्या खांबावरती आपल्या देशाची इमारत ही उभी राहणार आहे, बरोबर आहे. मग ही इमारत उभी राहण्यासाठी पा एका जवानाने मगाशी उल्लेख केला पा की हर्षल सर हे कुंभार रूपी या ठिकाणी आहेत आणि कुंभाराकडे पहा फक्त माती असते, त्या मातीमध्ये पाणी टाकलं जातं, त्याचा एक असा चिखल तयार केला जातो आणि त्या चिखलाच्या गोळ्याला हवा तसा आकार, हवा तसा आकार, मग तो मा-, पिण्यासाठी माठ तयार करायचा असू द्या किंवा सुवासिनींना ते व्यवसायासाठी तयार करणे ते सुगड असू द्या, छोटीशी दिवा-, दिवाळीला लावायची पंती असू द्या, या वेगवेगळ्या प्रकारची मातीची भांडी, म्हणजे तुमच्यामध्ये पोलीस भरती असू द्या, स्टाफ सिलेक्शन असू द्या, नेव्ही असू द्या, आर्मी असू द्या, प्रत्येक प्रकारची भांडी ही घडवण्याचं काम हे आपले कुंभाररूपी आपल्या अकॅडमीला लाभलेले माननीय हर्षल सर हे अतिशय योग्य पद्धतीने करत आहात. त्यांच्याबद्दल एक किस्सा सांगतो तुम्हाला.
आपले हर्षल सर सुद्धा पुढे बसलेल्या काही जणांना माहीत असेल किंवा काही नवीनांना माहीत नसेल, आपले हर्षल सर सुद्धा देशसेवेमध्ये होते, बरोबर आहे. आणि देशसेवेमध्ये असताना त्यांनी देशसेवेचं काम सोडून या ठिकाणी आले. त्यावेळेस भारत मातेने त्यांना एक पुराण प्रश्न विचारला, ए जवान, हा लक्ष देऊन ऐका, ए जवान, तू मेरी सेवा छोड़ के, अधूरी सेवा छोड़ के क्यों जा रहा हो? त्यावेळेस हर्षल सरांनी आपल्या भारत मातेला एक वचन दिलं होतं पोरांनो, माँ मैं तेरी सेवा छोड़ के, अधूरी सेवा छोड़ के जा रहा हूँ, लेकिन आपको एक वचन देता हूँ, मैं अकेला आपकी सेवा छोड़ के जा रहा हूँ, लेकिन भविष्य में आपकी सेवा करने के लिए मैं एक के बदले लाखों को भेजूंगा. आणि हेच सरांनी अतिशय योग्यपणे ते करून दाखवलं. त्याबद्दल सरांना मी कोटी कोटी धन्यवाद देतो. टायगर अकॅडमीमध्ये सर असतील, इतर प्रत्येक स्टाफ असेल, या प्रत्येकाचं तुमच्या या यशामध्ये योगदान असतं. मग तो पा चपाती करणाऱ्या मावशी सुद्धा असतील, त्यांचं सुद्धा तुमच्या यशामध्ये योगदान असतं. त्यामुळं जो विद्यार्थी प्रत्येक गोष्टीमध्ये विनयतेने वागत असतो त्याला कोणीच यशापासून दूर नेऊ शकत नाही. तर पुढच्या पंधरा ऑगस्टला तुमच्या प्रत्येकाच्या अंगावर मला वर्दी दिसेल अशी आशा बाळगतो आणि तुम्हाला पुन्हा एकदा या अठ्ठ्याहत्तराव्या स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. यानंतर काय गाणं आहे का?
गा गाणं आहे. हा, गाणं, सॉन्ग, देशभक्ती.
हा, यानंतर आपल्या अकॅडमीच्या विद्यार्थिनी एक देशभक्तीपर गाणं या ठिकाणी सादर करत आहेत. चल लवकर.